हा? नाटकं करून राहिली.
तू व्हिडिओ काढतोय का रे?
नाही.
दाखव. हे फालतू व्हिडिओ व्हिडिओ काढायचे नाही, समजलं ना?
व्हिडिओ व्हिडिओ नाही काढत आहे ताई.
काय काय?
हाय माझ्या भावांनो बहिणींनो, तुम्ही बघू शकतात आता वाजले रातचे 5, म्हणजे सकाळचे 5. तर मी आणि अरुण माझा मित्र आम्ही चाललोय आता तिला लास्ट वेळा समजावाला. माझ्या घरच्याला म्हणलं होतं मी चाला, पण घरचे म्हणतात नाही तू तुझ्या मर्जीन लग्न केलंय, तू समजाव जा. तर आता आपल्याला जरूरत आहे म्हणून जाणं पडेल. तर एकदा तिला समजावायचं आहे, एकदा डायरेक्ट तिच्या घरी जाणार आहे आता आम्ही. तर आता आम्ही बघा सुरत स्टेशनला आहे. ही बघा आरू, हाय गाईज. तर तुम्ही या व्हिडिओला लास्टपर्यंत बनून राहा. तुम्हाला आम्ही एक एक मिनिटाची एक एक सेकंडची तुम्हाला आम्ही म्हणजे काय म्हणते त्याला सगळं दाखवू तुम्हाला आम्ही तिथं काय काय होणार आहे. फायनली तिच्या बिल्डिंगमध्ये आलोय आम्ही. आता जाऊ तिच्या घरी, बघूया. थोडं मन घाबरतंय पण तरी पण जाणं तर पडेल माझ्या लेकरासाठी.
काय आहे?
कोण आला आपले?
काय काय काय
कोण आहे आरुषी आपलं?
कोण आला? या या या, बसा बसा बसा, ये बसा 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 बसा. अरे कशी आहे तू? बरी आहे? अरे वा, आईकडे आली तू.
बसणार आहे.
बसा बसा बुवा.
म्हटलं माझ्या घरी यायचं नाही, कशाला आले तुम्ही घरी माझ्या?
अगं असं काय बोलते ते पाहुण्यांना?
हो ना.
ते बुवा आलेत ना गावावरून.
पण त्यांना मना केलेलं मी की माझ्या घरी यायचं नाही, कशाला आले ते?
पण काय पण काय नाही येणार?
आलं तुझं.
येणारच ना, बायको तर येणारच ते घरी. कशाबद्दल नाही बोलते का तू? काय झालं काय मला सांगा.
काय नाही झाले,
या घरात.
हा?
बस मला नाही राहायचं त्यांच्यासोबत.
का राहायचं नाही? काय झालं सांग.
काय नाही झालंय,
सगळ्यांचंच पाण्यात भांडण होते. काय झालं पण मला सांग पहिलं, काय झालं तुमचं?
काय नाही झालं.
काय झालं बुवा?
मलाच माहित नाही, हिलाच माहिती काय झालं. हिला लय नाटके.
काय झालं सांग मला, समजून सांगशील? पाणी यांचं बुवाला पहिले जा.
जा आण तू स्वतः, एवढं बुवाचं लागून राहिलं, जा आण.
माणूस लागेल ते बुवा आहे आपल्या घरचे, गवाई येते माझे.
मला नाही राहायचं. मग तू आण ना,
मी तर आणीन, पण तुझा मान आहे, तू आण ना, तू नवरा आहे त्याला.
मी नाही आणत जाय.
ते पहिले आण जा, ते पहिले आण पाणी पाहुणे.
पण जिद्द करू नका, मी परत त्यांना बघून रागवते.
आपण काय झालं तुमचं सांगा मला.
आता मलाच माहित नाही ना, मला माहित असतं तर हिला काल मी हे केलं असतं.
मला तुमचं तर काहीच माहिती नाही. हे तुम्ही आता मला बोलताय तुमची दोघांची भांडणं. मला सांगितलं का मी 4-8 दिवस 15 दिवस राहून राहिली, मी कामाला जाईल, अशी घरात घुसून राहिली तरी डाऊट आला मला, पण तुमची भांडणं चालू आहे.
नाही.
पण झालं काय हे मला सांगा.
भांडण तर सगळ्यांच्याच घरात होतात.
पण या माणसासोबत मला राहायचं नाही.
असं नाही होत. लग्न तर तुझ्याच मनाने केलं का मला धरून तू केलं नाहीये?
मग तेच चुकी केली ना, तुमच्या मनाने केलं असतं तर आता दिवस नाही बघायला भेटले असतं ना मला.
काय दिवस म्हणजे मी काय तुला काय तकलीफ देतो मी तुला?
पण काही चुकी झालीच नाही.
लय तकलीफ देतात, स्वतःचा विचार करा पहिला.
काय काय चालले तकलीफ?
हा,
पण झालं काय तुमच्याबद्दल मला सांग, काय झालं? तुला मारलं काय जोडलं? आता एवढी मोठी पोरगी आहे, 5-6 वर्षाची, आता तुम्हाला तलाक देतो हे सोपं का तुला पण?
काय एवढी काय मी मात्र नाही झाली आहे.
भांडण बिंडण करायची गरज नाहीये. मांडुली करून बसून विचार करूया. हे भांडण काही होत नसते, सगळ्यांच्याच घरात भांडण होतात.
पण तुम्ही आले म्हणून मला फोन करायचा ना.
तू उचकते का माय फोन?
अरे मग त्याच्यामध्ये या.
माय फोन उचकते तू?
हा ना.
मग मेसेज करा ना, मेसेज तर करू शकतात ना, मला कशाला फोन? जावा इथून, निघा
जाऊ जाऊ.
काय गरज नाही निघायचा.
निघा.
मला फायनल बड्डेला ये नाही का नाही तुला ते सांग मला.
मला मला फोन होऊ दे, काय आहे तुमचं? नाही, मला काय झालं ते सांग.
बर्थडे माझ्या पोरीचा मी इथंच बनवणार, मी येणार नाही तिथं माझ्या पोरीला घेऊन.
नाही, पण तुमचं काय झालं ते मला सांग पहिला, तुझं काय झालं ते सांग.
मला काय नाही सांगायचं कोणाला, बस जे चुकी केली ना मी 6 वर्षा पहिला, परत ती चुकी नाही करायची एकच बस.
हा हा. माझ्या कोणाच लागते बघून आहे.
हा, बघूनच राहिली म्हणून मला त्या माणसाला सोडायचंय.
पण तो आला ना माणूस, तुझी पोरगी एवढी मोठी. अरू अरू इकडे, अरू इकडे बेटा, इकडे इकडे.
येणारच ना, घराजवळ येणारच ना, येणारच ना घरात आहे तर.
हा, एवढी मोठी पोरगी आहे, कसं तुला शोभते का असं बोलायला? नालायक तू आहे, ते जवाई नाही आहे, समजला?
मग तुझा काय विचार आहे?
माझा विचार आहे का पाहुणे घ्यायला आला तर चालला आहे.
मला नाही जायचंय. तुझं तुला बोलायचं लागतंय का मी?
माझ्या घरी पण तू एकटीच लढायची नाही, अजून तुझ्या दोघे मागे दोन बहिणी आहे, त्यांचं बी भविष्य बघायचं आहे.
हा, मग तू सांग, मी चालली जाते इथून. मग तुला ऐकायचं का?
चालली कशाला? आला ना तुला नवरा घ्यायला, मग जा ना प्रेमानं.
मला नाही जायचंय माणसासोबत.
पोरगी बाई, केवढी मोठी पोरगी पाहुणे.
हा, मी माझ्या पोरीला बघून घेईन.
हे आपल्या भांडणामध्ये पोरीला घेतात काय असं? ह्याच्यामध्ये शोभते काय असं हे सगळं? लहान आहे का तू आता? लग्न आपल्या मनानं केलं, पोर आपल्या मनानं, घर दार सोडून मला सांगितलं का तू भांडणं झाली म्हणून?
तुला काय सांगू आता, कोणत्या तोंडाला सांगू?
काय सांगायला लागते?
लग्न करता तर तुला सांगितलं नव्हतं आम्ही.
अरे पण केलं नव्हतं, पण आता सांगायचं होतं ना काय झालं म्हणून. तेवढं मान झालं ना त्यांना, तू जा ना, तुला शोभते का?
तुला सांग पहिला, मी राहू की नाही?
फवाड पडून टाकेल अशी बोलली त्याच्यावर तू कधी.
तुला काय वाटतंय, मी राहू की नाही तुझ्या घरात ते सांग.
माझ्या घरी राह, 4 दिवस राह, 5 दिवस राह, 10 दिवस राह, पण आता तुला पाहुणे घ्यायला आले, आपल्या घरी जायचं.
मी जाणार नाही त्या माणसासोबत.
त्या पोरीचा बड्डे येऊन राहिलाय.
हा, तर माझ्या पोरीचा वाटतं मी इथंच करेल.
इथं काय काय आपलं घरदार नाही तिकडे एवढं चांगलं?
मला नाही राहायचं त्या घरामध्ये.
काय राहायचं घरामध्ये? इथे किती दिवस तुला मायला पोचणार आहे? आज आम्ही आहे, उद्या नाही आहे. सगळ्यांच्याच घरात भांडणं होतात नवरा बायकोचे. आता आमच्या घरात नाही भांडणं? तुझ्या पप्पाचं माझं नाही होत भांडणं? मग का मी घर सोडून गेली? माझ्या आई इच्छित असून मी जात नाही माझ्या आईच्या घरी. चालली मोठी.
पण त्या माणसाने सांगून तरी यायचा, घेतला तमाशा केला माझ्या बायकोसोबत माझा.
काय तमाशा केला?
कोण्या तमाशा केला? मी का केला तमाशा?
हा,
अहो पण तमाशा काय केला? चांगलंच काय द्यायला आली तुले. तमाशा काय केला तुझा? तुला काय एवढं मोठं हे आलं फणफण फणफण करून हवाळ पडेल
मध्ये कसं तमाशा केला पाहिलं ना?
केला. पण आता ते माणुसकी आहेत ना, त्यांना पण माहिती आहे ना.
काय गरज पडली तर बायकोकडे यायचं लगी.
बायको बायको कोणाला गरज नाही पडत, सगळ्यांनाच पडते.
जावा तुम्ही इथून, मी माझ्या बघेन काय करायचंय.
हा चला. बाकीचा बॅग उचला आणि निघा सुरतला. नाटकं करायचं नाही, नाटकं करायचं नाही.
आई,
इथं मला नाटकं करणार नाही. ते बुवा तुला घ्यायला आले ना, प्रेमाने घ्यायला जा. ती पोरगी एवढी मोठी आहे तू, त्या पोरीकडे बघ, त्या पोरीचं शिक्षण बघ. आता शाळा बिडा लागली त्या पोरीची. हा? नाटकं करून राहिली.
तू व्हिडिओ काढतोय का रे?
नाही.
दाखव हे फालतू रे.
हो, व्हिडिओ व्हिडिओ काढू नको. आपल्या काही भांडणं नाही झाले, आपलं घरगुतीच आहे.
हा.
काय ते लोकांना तमाशा करायला लोकांना तर तेच पाहिजे.
नाही, व्हिडिओ व्हिडिओ नाही काढत.
त्या नवरा बायकोचे भांडणं झाले पाहिजे आणि घरात आग लावून दिले, आग लावून देणार भरपूर भेटतील, पण सांभाळायला कोण नाही भेटेल.
पण तुला मी काय म्हणतोय, अ मम्मी इथं बसायचं
नाही नाही व्हिडिओ.
हा, बोला.
तर हिला मी आता लोक काही तकलीफ दिली नाही, हिचा हात तुटला, मी हिला 4 महिने विचारा तिला बी, तिने काम केलं
हा.
का 6 वर्ष तुम्हाला समजलं, 4 महिने तुम्हाला ऐकून दाखवून राहिला का?
का घरात? ते तर बयाचं काम आहे, पण मी तर त्यासाठी घरात किती काम केली, काय केलं?
का माणसं पण करतात रे? हा, अरे कामाला आलं तर सर्व बायकाची पाहिजे. असं नाही की बायको तब्येत खराब झाली थोडंफार केलं पाहिजे काय काम?
अरे पण बयाचं काम आहे ते,
पण होत असते, ते पण कामाला जातात, थकून येतात ते पण, त्यांना पण कंटाळा येतो.
का माणसाच्या कामाला नसतात काय बायकांसाठी?
असं नाही करायचं, सगळ्यांचं
काय काम असतं?
हा, काय दुखलं सुकलं हा तर मी आज करून देतो बाबा.
होतंय.
अरे तो आता रोजच दुखता म्हणजे मी रोजच करू का?
मला होतो त्रास, मग काय करणार मी?
शांत राहायचा.
तुमच्यासोबत लग्न करून असा त्रास व्हायला लागला मला.
पण मी बोलतो ना, शांत राहायचा.
लग्नाच्या अगोदर बरोबर होती मी.
मग लग्नच काय ना केलं मग? त्या बुवाचा काय जिंदगी बरबाद, एवढी मोठी त्या पोरीची जिंदगी बरबाद करून राहिली.
हा ना, माझी काय झाली आहे ना, पोरीचं नाही, त्यांचा बुवाच लागून राहिला.
आता बुवा तर लागणारच, कारण आपल्याला माहिती ना आपली पोरगी ढंगावर नाही ना.
काय बोलायचंय? आले कसं नाही यायचं ना, पोरगी आली ना, आता मी येणार तुझी पोरीला घ्यायला.
तुला यायचंय का? हा, पोरगी पोरगी देईन मी तुला.
हा, मग पोरगी आता ठेवूनच जायचं. का नाही देणार?
कसं ठेवून जायचं, कसं ठेव?
का नाही देणार?
तू आहे ना ते ना, तू आहे ना खरं मी मारीन बरं का इथं, मी पहिले सांगतोय.
का मारणार? म्हणून तर आवडत नाही माणसाचं. यांचा हात उचल्याशिवाय त्यांना कामच नाहीये. हात उचला बायकांना तेव्हा
हे बघा इथं हे बघा, ऐका, ए पोरी,
तू जाय
मर्दानगी
ऐका
का तू, तू
असते, समजली
ऐका ऐका ऐका,
चुपचाप राह.
ना?
इथं तमाशा बिमाशा करू नका. झालं तमाशा झाला, आता
तेव्हा ती मर्दानगी असते
मी काय तमाशा
शांत राहा.
माणसाची.
करायला आलो का? मी चुपचाप आलो ना.
आम्ही तुला सांगून राहिली ना, मी सांगून राहिली ना तुला,
पोरगी पोरगी
तिच्यात ना बोलायचं हेच नाही.
समजून घे.
माझ्या मम्मीला ते फोन केला, कशी बोलते ती.
मला माहिती पण नाही तुमच्या आईला फोन केला, तिथं कामावर होती, बाहेर गेली होती मी. सांगा. हा,
चांगला त्रास दिला काय? घरी त्रास देत राहू काय लोकांना.
त्रास घेऊन तर सगळ्यांच्याच घरी असते. जा ते मोहायला गेला, कपडे बिपडे भर आमचा, आपल्या घरी बरे आहेत कसे बी.
या की काय मला नाही जायचंय.
जा आपल्या घरी.
आली आली बस झालं आता, बरं झालं तिकडे सुरतचं जायला तर भेटेन बघायला.
असा मग इथे किती दिवस राहशील?
राहील तुला बघायचंय का? मग मी इथून चालली जाते.
आणि जा कुठे जा तिकडे जा, जिकडे जा तिकडे जा, मी नाही पाहत तुला.
हाय माझ्याकडे. हा, हाय माझ्याकडे.
जा.
हा ठीक आहे, मला जाऊ दे, मग मी बघते तुला जायचंय.
बुवा आले बुवा आले तुला मानधन घ्यायला. हा, तुला बुवा आले ना घ्यायला मानधन, मग जा ना मग. आता कशाला मग पण पण सांगा दिलं भांडण झालं.
मी बोलली यायला इथं.
मग तू याच्याने नाही आले, पण आपली बाय लेकराच्या मायासाठी.
त्यांच्या मम्मीला फोन केला ना, बोलतो मी येईन सर्वांना घेऊन. कशाला पण मी बोलले ना, माझ्या घरी यायचं आणि तमाशा करायचा नाही.
अरे पण त्यांनी बोलले.
केला आता घेईन ते टेन्शन. बापाला सांगेल माया. तुम्हाला माहिती आहे ना माझ्या घरात माझ्या बापाला त्रास होतोय.
मी तर तुला टेन्शन द्यायला आलो मी.
टेन्शनच एक नंबरचा.
तू आता एक काम कर, जास्ती फडफड करू नको, जास्ती काय बोलू नको. तू तुझी तयारी कर आणि चालली जा सुरतला.
त्या पोरीची माय आहे म्हणून चालली.
मी जाणार नाही, मी कुठेही जाणार.
ती पोरगी आहे म्हणून.
हा, माझ्या पोरीला बघेन मी.
काय बघील? बघत नाही कोणी, बघत नाही. माणसं सगळे लोक हात पकडायला येतील, पोसायला कोणी येत नसते.
हा, आणि लगी बुवाची साईड घ्यायला.
थवा फोडून टाकी आवाज केला का? लाडकं चालली भैस.
निघ, तुझ्यामुळे सर्व मुलाला निघा इथून.
हा, कशाला ते नाही जातील? तू नाही, ते राहतील इकडे. बुवा बसा. पाणी देऊ का तुम्हाला? डोकं शांत ठेवा जरासं.
व्हिडिओ व्हिडिओ काढायचे नाही, समजलं ना?
व्हिडिओ व्हिडिओ नाही काढत आहे ताई.
काय काय तुम्ही इष्टावर
जाऊ दे, रडू नको तू.
जावा इथून, तुमच्यामुळे झालं सर्व.
ओय, जास्ती बोलू नका.
काय वा मम्मी.
तो बुवा आलो, काय बोलून राहिली तुला? काय प्रेमाने तर बोलून राहिले ते. हा, प्रेमाने तर बोलणार, याच्यात काय भांडण करायचं, रडायचं त्याच्यामध्ये?
मीला प्रेमाने घ्यायला आलो, म्हणलं बर्थडे आता.
हा, नाही रडत काय त्याच्यामध्ये?
कशाला आले मग?
अरे मग बायको तर येणारच तुला घ्यायला. पागल कसं बुवा, कसा मी समजून तिला. चल आतमध्ये जा. हा? नुसता खाऊ खाऊ करते ते दवाईला पण.
निघा बोली ना.
हा, कशाला खबर फोडीस परत बोलली तर अशी निघा निघा करते.
तुला का नजर लय लागते?
मग लागणारच. मला माहिती आहे माझी पोरी कशी आहे तर.
हम्म. नाही नाही की जबरदस्ती पाठवेल.
पागल.
जीव देऊन देईन कुणाला, त्याच्या घरी नाही जाईन आता.
तुला आपण पण तुला जायच लागणार. जीव द्यायचा असेल तर तुला जायच लागणार आहे. नाटक कमी करायचं थोडस. उलटा उलट त्यांना बोलते, जा जा, काय जा. हे बुवा आहे का नवरा आहे का तुझा? जे मला पण हा, मग कशाला अक्कल आहे तुला?
त्याच्यामुळे झालं, निघ नाही तुझं एवढं अक्कल नाही, बायको एवढं बोलते, निघायचं ना घराच्या बाहेर.
किती अक्कल आहे बघ तुला, किती अक्कल आहे. बोलतो का कशी? येऊ दे तुझ्या पप्पाला, संध्याकाळी सांगतो तुझं नाव.
मीच राहत नाही घरामध्ये, निघून जाते लय.
नको राव.
नको नको आलो, चल बेटा.
हा.
पोरीला आता आलं ना, घेऊन जायचं नाही.
कसा घेऊन जायचं नाही?
राहू द्या.
आलो.
हा, येऊ द्या. बुवा बरोबर बुवा ये ये बेटा, ये
चल.
अरे जाऊ नको बेटा.
ये ये.
बोललं ना, चल.
अरे जाऊ दे, मी तुला घ्यायलाच येणार होती.
चल.
ए, बुवा बसा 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 बसा. मी समजवते तिला. जा आतमध्ये जा तू, मी समजवते बुवाला.
चल.
जा, चिडले ते आता. या बुवा, बुवा आतमध्ये या.
आरू.
बुवा ये ये.